गेल्या आठ महिन्यांपासून जवाहर सूतगिरणी बंद आहे. त्यामुळे कामगारांचा पीएफ मिळत नसल्याने शेकडो कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. पीएफच्या रकमेसह इतर मागण्यांसाठी शेकडो कामगार एकत्र येत जवाहर सूतगिरणीच्या समोर आंदोलन केलं आहे. दोन दिवसात मागण्या मान्य न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासह कामगार कार्यालयावर मोर्चा काढणार असल्याचा इशारा कामगारांनी दिला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून जवाहर सूतगिरणीमध्ये कामगार काम करत आहेत. ऑक्टोबर महिन्यापासून काही कारणास्तव जवाहर सूतगिरणी बंद झाली आहे. आठ महिन्यांपासून जवाहर सूतगिरणी बंद झाल्याने शेकडो कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यात व्यवस्थापक मंडळ देखील कामगारांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप कामगारांनी केला आहे. त्यामुळे पीएफसह इतर मागण्यांकरिता कामगारांनी आंदोलन केले आहे. दोन दिवसात मागण्या मान्य करा, अन्यथा मोर्चा काढणार असल्याचा इशारा कामगारांनी दिला आहे. दोन दिवसात मागण्या मान्य होतात की आंदोलन तीव्र होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
माझे नाव आनंदा आधार मराठे. मी गेल्या सतरा वर्षापासून जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणी मोराणे लिमिटेड येथे काम कामगार म्हणून, फिटर म्हणून कामगार आहे. तरी आमच्या जवाहर सूतगिरणी ही गेल्या ऑक्टोबर महिन्यापासून आठ महिन्यापासून बंद आहे. आमचा प्रॉव्हिडंट फंड भरले फंड भरलेला नाही आहे. आमच्या या कामगारांचे आठ गेल्या आठ महिन्यापासून उपासमारीची वेळ आलेली आहे. आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही आहे, मॅनेजमेंट लक्ष देत नाही आहे. जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणीचे संचालक मंडळ आम्हाला अ, काही निर्णय देत नाही आहे आणि कामगारांच्या उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी आमचा प्रॉव्हिडंट फंड हा भरला पाहिजे, आमच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे. आणि हे जवाहर सूतगिरणी गेल्या आठ महिन्यापासून बंद आहे. ही हे हे आठ महिन्यापासून गेल्या आठ महिन्यापासून जवाहर सूतगिरणी ही बंद आहे. कामगारांची उपासमार होते आणि ती चालू करणार आहे का नाही, आमची रक्कम मिळणार आहे का नाही, आमचा प्रॉव्हिडंट फंड भरला जाणार आहे का नाही. आणि गेल्या आठ महिन्याच्या अगोदर जे रिटायरमेंट झालेले आहेत, गेल्या आठ वर्षे पण काही कामगार रिटायर झालेत, त्यांच्या पी एफ भरलेलं नाही आहे, त्यांचे पेन्शन रक्कम मिळाली नाही आहे, त्यांचे जे ज्या ग्रॅज्युएटीची रक्कम ती मिळाली नाही आहे, त्यांना पेन्शन लागू झालेलं नाही आहे. तरी आठ महिन्यापासून ब- कामगारांचे उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी आम्ही मीडियासमोर जाहीर करतो की येणाऱ्या दोन दिवसात याबाबत योग्य तो निर्णय झाला नाही तर आम्ही पुढील आम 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 आम्ही पुढील आमचे जे निर्णय घ्यायचा आहे तो घेऊ आणि आम्ही सरळ कलेक्टरला निवेदन देऊ, कामगार आयुक्ताला निवेदन देऊ, एस पी साहेबांना निवेदन देऊ.
निवेदन देऊ, कलेक्टरला निवेदन. नाही, ही सुतगिरणी प्रायव्हेट कंपनीला चालवायला याच्याविषयी सांगा ना माहिती.
पुढचं हे काय राहील आपलं आंदोलन?
अ, पुढे आम्ही येणाऱ्या दोन दिवसात सर्व कामगार एकजुटीने आम्ही मोर्चा काढू, कलेक्टरला निवेदन देऊ, एस पी साहेबांना निवेदन देऊ, कामगार आयुक्तांना निवे- निवेदन देऊ आणि आमच्या मागण्या आम्ही मान्य केल्याशिवाय सोडणार नाही.
प्रतिनिधी रूपक बिरानी, Maza Maharashtra News, धुळे.